महत्त्वाच्या कामासाठी ती पुण्याला निघाली. बस निघणारच होती तेवढ्यात ती धावपळ करत बसपर्यंत पोहोचते आणि बसमध्ये खूप गर्दी होती. संपूर्ण बस भरली होती, बसायला जागाच नव्हती. पाठीमागची सीट मोकळी होती म्हणून ती त्या जागेवर जाऊन बसते. तर आयुष्य पण असे आहे ना, योगायोगाने अशा गोष्टी घडवून येतात की आपल्याला त्या माहीतच नसतात. थोड्या वेळानं समोरून ओळखीची अशी एक व्यक्ती आली आणि येऊन शेजारी बसली. ती व्यक्ती दुसरी कोणी नव्हती तर तिच्या लग्नाअगोदरचा प्रियकर होता. पण त्याने तिला ओळखलंच नव्हतं, कारण तिचे लग्न झाल्यामुळे ती साडीमध्ये होती. राहणीमान बदललेलं होतं. तो खिशातून चष्मा काढतो आणि मोबाईल बघत बसतो. ती त्याच्याकडे बघतच असते. अजूनसुद्धा तो तसाच होता, पहिल्यासारखाच. त्याला चष्मा लागला होता, पण त्याचे केस एकसुद्धा पिकलेले नव्हते. थोडीशी मोठी झाली आहे म्हणून त्याने मला ओळखले नसेल असं तिला वाटतं. ती खूप उदास होते. तिला वाईट वाटतं की ज्याच्यावर आपण एवढं मनापासून प्रेम केलं, आत्तापर्यंत ज्याला विसरूही शकले नाही, ज्याच्या आठवणीने आजही माझे डोळे भरून येतात, पण त्याने मला ओळखलंच नाही. मान्य आहे की त्याचेही लग्न झाले आहे आणि माझेही लग्न झाले आहे, म्हणून कोणी असं लगेच कुणाला विसरून जातं का? त्याला माझी आठवण येत नसेल का? की त्याने ओळखून न ओळखल्यासारखे केले असेल? असे अनेक प्रश्न तिच्या मनात येतात. बराच वेळ झाला तरी त्याचं लक्ष तिच्याकडे जातच नाही. तिच्या डोळ्यासमोर जुन्या आठवणी ताज्या होतात. दोघेजण एका कॉलेजमध्ये शिकत. दोघेही क्लासचे टॉपर होते. अशाच एका डिबेट फंक्शनपासून त्यांची दुश्मनी खूप वाढते. जेव्हा जेव्हा कॉलेजमध्ये फंक्शन असायचे तेव्हा तर आणखी जास्तच भांडण व्हायचे. असेच बरेच दिवस जातात आणि ॲन्युअल फंक्शन जवळ येते. दोघे पण डान्समध्ये भाग घेतात. तिला त्याला काहीही करून डान्समध्ये हरवायचं असतं, म्हणून ती जोराची प्रॅक्टिस तिची चालू असते. तर दुसरीकडे त्याला तिची सर्वांसमोर हसू करायचे असते, म्हणून तो तिला डान्स करताना स्टेजवर पाय घसरून पडण्याची युक्ती करतो. शेवटी ॲन्युअल फंक्शनचा दिवस येतो. फंक्शन चालू होते. प्रत्येकजण आपली वेगवेगळी कला सादर करतात. डान्ससाठी त्याचे नाव येते. त्याचा डान्स झाल्यानंतर तो प्लास्टिक कागद स्टेजवर टाकून जातो, जेणेकरून ती पाय घसरून खाली पडेल, कारण लिस्टमध्ये त्याच्या डान्सनंतर तिचेच नाव असते. तिचा डान्स सुरू होतो. अतिशय सुंदर डान्स ती करत होती. अशातच तिचा पाय त्या प्लास्टिक कागदावर पडतो. कागदावरून तिचा पाय घसरून ती स्टेजवर पडते. सगळेजण तिला हसू लागतात. तिला खूप वाईट वाटते आणि ती रडत रडत रागाने तिथून निघून जाते. पण त्याला खूप मज्जा येते. दोन तीन दिवस होतात.
पण ती कॉलेजला येतच नाही. त्याच्या ते लक्षात येतं की ती कॉलेजला येतच नाही म्हणून तो तिच्या मैत्रिणींकडे विचारपूस करतो तर त्याला कळते की तिच्या पायाला खूप लागले आहे आणि त्यामुळे ती कॉलेजला येत नाही. म्हणून त्याला खूप वाईट वाटतं की आपल्यामुळे तिचं नुकसान होत आहे. तो तिच्या घरचा पत्ता तिच्या मैत्रिणींना विचारून घरी जातो आणि तिला सॉरी बोलतो. त्यानंतर दोघांच्यामध्ये खूप चांगली मैत्री होते. दोघे मिळून कॉलेजमध्ये धमाल करायचे. दोघांना समजत नाही की केव्हा ते एकमेकांच्या प्रेमात पडले. दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. एक दिवस कॉलेज सुटल्यावर दोघे पण भेटतात आणि आपले प्रेम व्यक्त करतात. आपण लग्न करूयात असे एकमेकांना वचनही देतात. त्यानंतर कॉलेज देखील संपते. असेच बरेच दिवस जातात आणि एक दिवस त्याचा फोन येतो. मला माफ कर, माझं लग्न ठरलंय, मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत, असं बोलून तो फोन ठेवतो. बस थांबते आणि ती आठवणींमधून बाहेर येते. बघते तर अजूनही त्याचं लक्ष मोबाईलमध्येच होतं. त्याने तिला पाहिलेच नव्हते. तिचा स्टॉप आल्यामुळे ती बसमधून उतरण्यासाठी त्याला थोडं बाजूला होतं का, मला जायचं आहे म्हणून बोलते. ओळखीचा आवाज कानावर पडताच तो तिच्याकडे बघतो तर काय, तो तिला लगेच ओळखतो. तेवढ्यात ती बसमधून उतरते. तो पण आपल्याला पुढे जायचे आहे हे विसरून तिच्यासोबतच उतरतो आणि तिला भेटतो. तिला बघून त्याचे डोळे भरून येतात. विचारतो, कशी आहेस? ती बोलते, कुठे होतास इतकी वर्ष? तुला एकदाही माझी आठवण नाही आली? का खेळलास माझ्या भावनांशी? तुला काहीच कसं वाटलं नाही माझ्या भावनांशी खेळताना? असं नातं तोडून कधी तुटतं का? तुला जर दुसरी मुलगी आवडत होती तर तू माझ्याशी प्रेमाचं का नाटक केलंस? तो बोलतो, माझा नाईलाज होता म्हणून मी दुसऱ्या मुलीशी लग्न केलं, पण खरं प्रेम मी तर तुझ्यावरच केले आणि अजूनही तुझ्यावरच करतो. ती बोलते, नाईलाज म्हणजे काय झालं होतं? तो बोलतो, माझा नाईलाज होता. माझ्या आईने माझ्या मामांना वचन दिले होते तुझी मुलगी सून करून नेईल म्हणून, आणि माझ्या आईची शेवटची इच्छा होती की मी तिच्याशी लग्न करावं, म्हणून आईने माझ्याकडून वचन घेतले होते, त्यासाठी म्हणून मी तिच्याशी लग्न केलं. तुझं कुणाशी लग्न झालं आहे? तू सुखात आहेस ना? ती बोलते, तुझ्या फोननंतर तू कधी परत भेटलाच नाहीस. तुझी खूप वाट पाहिली. माझं पुढचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आई वडिलांनी माझं सुद्धा लग्न करून दिलं. दोघांच्यामध्ये बराच वेळ खूप गप्पा चालतात. त्याच्या हातात अजूनही तिने दिलेलं तांब्याचं कडं हातातच होतं.
तो बोलतो, दररोज हे कडं मला तुझी आठवण करून देतं. ती बोलते, तुला एव माझी एवढीच आठवण येते तर तू मला भेटला का नाहीस? मला फोन करण्याचा प्रयत्न का केला नाहीस? तो बोलतो, तुला तुझं आता असं वेगळं आयुष्य आहे आणि मला माझं आयुष्य आहे, म्हणून मला तुला डिस्टर्ब करायचं नव्हतं, म्हणून नाही भेटलो. जीवनातील असा एक क्षण होता तो की ती मरेपर्यंत विसरू शकत नव्हती. तो तिला सुरक्षित घरापर्यंत बाहेरूनच सोडून जातो. परत ते दोघांच्यामध्ये कधीच बोलणं होत नाही, कारण त्यांना त्यांच्या एकमेकांच्या आयुष्यामध्ये त्रास होईल असे वागायचे नव्हते. जेव्हा तिला त्याची आठवण येते, त्याच्या आठवणीने तिचे आजही डोळे भरून येतात.